नमस्कार, Manisha's Talk चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. Punyashlok Ahilyabai, लेखन विनिता तेलंग, भाग 9. दानधर्मातून देश उभारणी. स्नानाने देहशुद्धी, ध्यानाने मनशुद्धी आणि दानाने धनशुद्धी या वचनावर अहिल्यादेवींची श्रद्धा होती. त्यांच्या दुःखमय जीवनातून वेळोवेळी सावरत त्यांनी आपल्या श्रद्धेला मूर्तरूप देण्याचे काम सातत्याने सुरू ठेवले. हे पाहताना वाटते की माणसाचा संकटाला प्रतिसाद असावा तर अहिल्यादेवींसारखा. मनातल्या अवस्थेला वाट करून देण्याचा प्रत्येकाचा मार्ग वेगळा असतो. कलावंत कलेतून वाट करून देईल तर योद्धा तलवारीतून. अहिल्यादेवींनी त्यांच्या कामातून या परिस्थितीला दिलेली ही विधायक प्रतिक्रिया, हा असा रचनात्मक प्रतिसाद एक आईच देऊ शकते. सतत काम करून त्यांच्या आयुष्यातल्या दुःखांना त्यांनी छोटं करून टाकलं. 1818 साली कॅप्टन स्टुअर्टसन हिमालयात हिंडत असताना 3000 फूट उंचीवर बाईंनी बांधलेली धर्मशाळा पाहून चकित झाला. केदारनाथ ते रामेश्वर आणि द्वारका ते पुरी असा अहिल्यादेवींच्या कामाचा विस्तार पाहिला तर दळणवळणाची अपुरी साधने असताना विशाल भारताचे स्वरूप त्यांनी जाणले तरी कसे आणि या योजना केल्या तरी कशा याचे आश्चर्य वाटते. आज मोठमोठ्या कंपन्यांनी आपल्या फायद्याचा काही भाग समाजाच्या कामासाठी वापरावा यासाठी सरकारने CSR कायदा केला आणि त्यातून कंपन्यांना आपल्या फायद्यातली अंशात्मक रक्कम लोककल्याणार्थ खर्च करण्याचे बंधन घातले. 300 वर्षापूर्वी एका स्त्रीने आपल्या खाजगी संपत्तीचा अंशही स्वतःसाठी न वापरता ती सर्व संपत्ती देशकार्यार्थ खर्च केली. अशा प्रकारे खर्च करणं म्हणजे धर्माचं काम, असं काम आपल्या संस्कृतीत म्हटलं जायचं. तेव्हा लोक धर्मभोळे होते आणि आज सुधारक आहेत असं नाही. खरं तर आजही सर्वोच्च उत्पन्न देणारी पर्यटन स्थळे बहुधा धर्मभावनेशीच जोडलेली आहेत आणि ती देशाला भरपूर परकीय चलन, रोजगार मिळवून देतात. यातल्या बहुतांश ठिकाणी अहिल्यादेवींनी उभी केलेली कामे पाहण्यासाठी आजही पर्यटक आवर्जून येतात. भारतीय वास्तुकलेचे एक वैशिष्ट्यपूर्ण दालन होळकर आर्किटेक्चरने समृद्ध केले आहे. मल्हाररावांच्या पराक्रमामुळे उत्तरेत मराठा साम्राज्य स्थिरावले होते. त्यामुळे मल्हाररावांकडे जवळजवळ 82 जिल्ह्यांची जहागीर होती. याशिवाय खाजगी उत्पन्न म्हणून त्यांच्या पत्नी गौतमाबाई यांच्या नावे वार्षिक 3 लाख उत्पन्नाची जहागिरी होती. याचे वैशिष्ट्य असे की याचे उत्पन्न, हिशेब आणि विनियोगाचे अधिकार आणि स्वातंत्र्य पूर्णपणे गौतमाबाईच्या हातात होते. होळकरांच्या या निर्णयामुळे स्त्रियांना कामाला वाव आणि अनुभव मिळत होता.
या स्त्रियाही आपल्या अधिकाराबाबत जागृत होत्या. गौतमाबाईंच्या पश्चात हा सर्व निधी वापरण्याचे अधिकार अहिल्यादेवींच्या हातात आले. त्यांच्या हातात खाजगी निधी आला होता तो 3 लाखांचा होता. याशिवाय वेळोवेळी अन्य राज्यांकडून बहीणभेट म्हणून रकमा येत असत. या कोशाचे हिशेब पाहिल्यास लक्षात येते की या पैशांचा विनियोग हा धर्मकार्ये आणि दानधर्म यावरच प्रामुख्याने झाला आहे. संपूर्ण भारतात हा खर्च केला जाई. 12 ज्योतिर्लिंगे, 4 धाम आणि सप्तपुरी या महत्त्वाच्या धर्मस्थळी काही ना काही स्वरूपाचे कामे झाली आहेत. गंगेच्या पाण्याच्या कावडी अभिषेकासाठी रामेश्वरला व अन्य ज्योतिर्लिंगस्थानी पाठवण्याची व्यवस्था होती. ही कामे अहिल्यादेवींच्या पश्चात देखील त्या घराण्यातील स्त्रियांनी सुरूच ठेवली, हे विशेष. बांधकामांना अर्थसहाय्य देण्याव्यतिरिक्त भारतभरातील 12,673 इतक्या संस्थांना मदत केली जात होती. गरिबांना अन्नधान्य वाटपापासून ते अपंग पशूंचे पालन करणाऱ्या पांजरपोळांपर्यंत ही मदत केली जाई. अहिल्याबाईंच्या दानधर्माबाबत होळकरशाहींचे अभ्यासक श्री वा. वा. ठाकूर म्हणतात, हे विश्वची माझे घर ही संत ज्ञानेश्वरांनी प्रतिपादन केलेली उदात्त वाणी अहिल्याबाईंच्या अंगी बाणलेली होती. त्यांनी धर्म म्हणून जे काय कार्य केले ते आधुनिक भाषेत सांगायचे तर national religion, rational religion and universal brotherhood या सर्व शब्दात प्रविष्ट होऊन आणखी बाकी उरतेच. त्यांच्या एकूण कामात त्यांनी अनेक पवित्र नद्यांवर बांधलेल्या घाटांचे महत्त्व फार आहे. महेश्वर आणि बनारस इथले घाट स्थापत्यकलेचे उत्कृष्ट नमुने आहेत. काशीचा मणिकर्णिका घाट विशेष प्रसिद्ध आहे. उंच पाया, रुंद व प्रशस्त पायऱ्या, चबुतरे व त्यावर बसवलेली शिवलिंगे व घाट, देवस्थान असे प्रशस्त मार्ग यामुळे हे घाट वैशिष्ट्यपूर्ण बनले आहेत. अयोध्या, हरिद्वार, मथुरा, प्रयाग, मंडलेश्वर, हंडिया, कुरुक्षेत्र तर महाराष्ट्रात चौंडी, पुणतांबे, बीड अशा ठिकाणी हे घाट आहेत. इंदूर नगरीत होळकरांची निर्मिती असलेल्या अनेक भव्य सुंदर वास्तू आहेत. अहिल्यादेवींनी त्यात भर घातली. राजवाड्यात अनेक सुधारणा केल्या. मल्हारी मार्तंडाचे सुरेख मंदिर बांधले. सासरे व मुलाच्या मृत्यूनंतर अहिल्यादेवींनी आपली राजधानी नर्मदाकाठी माहेश्वरला नेली. महेश्वरचा मूळचा किल्ला काळ्या दगडांनी बांधून मजबूत केला. सरकारवाडा बांधून त्याखाली नर्मदेवर घाट बांधला. काशी विश्वेश्वर, श्रीराम, श्रीकृष्ण, श्री विठ्ठल यांची मंदिरे बांधली. विणकर व अन्य कारागिरांसाठी अनेक वस्त्या वसवल्या.
महेश्वरहून पुण्याला जाताना वाटेत एक आपले हक्काचे स्थान असावे म्हणून चांदवड येथे आपले मुख्यालय बनवले. तिथे त्यांनी एक भक्कम किल्ला आणि भली मोठी बारव बनवली. भव्य महाल बांधला. या महालात उत्तम कलाकुसरीचे लाकडावरील नक्षीकाम पाहायला मिळते. मुख्य महाद्वार भव्य आणि मजबूत आहे. दरबार सभागृहाच्या भिंतीवर रामायण, महाभारत, कृष्णलीला यातले प्रसंग रंगवलेले आहेत. यामुळेच याला रंगमहाल हे नाव पडले. अहिल्याबाईंची नजर सतत योग्य माणसं शोधत असे. कुणाचे काय वैशिष्ट्ये हे ध्यानात घेऊन योग्य कामाला योग्य माणसे जोडत. त्यामुळे दानाचा पैसा वाया गेला नाही. अन्नछत्र कोण नीट चालवेल, कुणाला पाणी कुठे लागते ते समजते, कोण बांधकामावर लक्ष ठेवू शकेल, कोण पूजा सांगू शकेल, ती माणसे हेरून त्यांना योग्य मोबदला देऊन ते ठेवून घेत. होळकरांचे कुलदैवत श्री शंकरांचा अवतार असलेली मल्हारी मार्तंड असल्यामुळे त्यांनी केलेल्या मंदिर निर्मिती वा पुनर्निर्माणाच्या कार्यात प्रामुख्याने शैवपंथीय म्हणजेच शिवमंदिर स्थाने असली तरी देशभरात अनेक वैष्णव पंथांच्या मंदिरांना आणि महानुभाव, वारकरी, गाणपत्य, श्री समर्थ व श्री दत्त या संप्रदायांच्या कार्यांनाही अहिल्यादेवींनी हातभार लावला आहे. पंथ संप्रदाय याच्या पलीकडे जाऊन त्यांनी समस्त हिंदू धर्मस्थाने पुनरुज्जीवित केली. अनेक मंदिरे स्वतंत्रपणे त्यांनी बांधली. चित्रकूट पर्वतावर ज्या स्थानी वनवासात निघालेल्या श्रीरामांची भेट भरताने घेतली व त्यांच्या पादुका मागून घेतल्या त्या पवित्र ऐतिहासिक स्थानी श्रीरामांचे सुंदर मंदिर असायला हवे हा त्यांचा ध्यास होता. 1776 साली मंदिराचे काम पूर्ण झाले. त्यानंतर त्या मंदिरात बसावयाच्या श्रीराम पंचायतनाच्या संगमरवरी मूर्ती घडवण्याचे काम 2 वर्षे चालूच होते. ऑक्टोबर 1778 साली ते काम पूर्ण झाले. अशा विशेष कामानंतर अहिल्यादेवींना आनंदाचे भरते येत असे. परकीय आक्रमणांच्या नंतर एकामागोमाग एक हिंदू राज्ये विलयास गेली आणि देवस्थाने उद्ध्वस्त झाली. एका प्रकारे हिंदू धर्म आणि संस्कृतीचा प्रवाह कुंठित झाला होता. तो प्रवाह अहिल्यादेवींनी केवळ 28 वर्षात पुन्हा प्रवाहित केला, जो तो आजतागायत जोमदारपणे वाहतोच आहे. या दानधर्मामुळे अजूनही एक प्रवाह सतत वाहता राहिला, तो म्हणजे रोजगाराचा. सुकाळ असो वा दुष्काळ, सतत काही ना काही काम सुरू राहिले पाहिजे असा त्यांचा कटाक्ष होता. त्यामुळे कारागिरांना, मजुरांना भरपूर रोजगार मिळाला. शिवाय शिल्पकला, वास्तुकला या कलाही भरभराटीला आल्या.
अहिल्याबाईंवर अनेकदा दबाव यायचा की दानधर्मावर खर्च अधिक होतो, त्याऐवजी तो सैन्यावर, शस्त्रांवर खर्चावा. पण त्या बाधल्या नाहीत. आपल्याला काय घडवायचे आहे याची त्यांना नीट जाणीव होती. राज्यकारभार करताना तो कशासाठी, कुणासाठी करत आहोत याचे उत्तर भुकेल्या तहानलेल्या माणसांच्या सुखासाठी, देवासाठी, धर्मासाठी हे त्यांच्या मनात तयार होते. त्यांच्या परमेश्वर भक्तीचे प्रकटीकरण अशा चिरस्थायी आणि जनहितकारी कामातूनच होत होते. ऑक्टोबर 1785 गयेला विष्णुपदाचे देऊळ पूर्ण झाले. 100 फूट उंच मंदिराला घुमटाचे छत आणि सोन्याचा कळस होता. याच्या आवारात शेजारी असलेल्या वाड्यात अहिल्याबाईंची बैठी सेवारत पूजामग्न मूर्ती बसवलेली आहे. जणू अहिल्यादेवी त्या वाड्यात अक्षय राहून परमेश्वराची अखंड सेवा करत आहेत. अहिल्यादेवींनी केलेला दानधर्म व त्यातून उभी राहिलेली कार्ये ही अशी आहेत. 1. आंबागावमध्ये मंदिरात तेलवात करणे. 2. अयोध्यामध्ये श्रीराम मंदिर बांधले. अमरकंटक मध्ये धर्मशाळा बांधली. नंबर 4. आनंद काननमध्ये मल्हारराव होळकर यांचे निधन झालेली जागा, विश्वेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार, हरिहराचे मंदिर बांधले. सदावर्त सुरू केले. मल्हाररावांची छत्री बांधून त्यासमोर खंडेराव मार्तंडाचे देवालय उभे केले. 5. उज्जैनमध्ये चिंतामणी गणपतीचे मंदिर, महाकालेश्वराच्या पूजेची व्यवस्था केली. 6. ओंकार मांधाता येथे गौरी सोमनाथ मंदिराची पूर्तता, कमलेश्वराचे मंदिर, एक बाग व एक छत्री बांधली. 7. काशीमध्ये मनकर्णिका घाट, दशाश्वमेध घाट, काशी विश्वेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार, गौतमेश्वर आणि अहिल्याद्वारकेश्वर मंदिर बांधले. 8. केदारनाथ येथे धर्मशाळा आणि पाण्यासाठी कुंडे बांधले. 9. कोल्हापूर येथे मंदिराच्या पूजेची व्यवस्था केली. 10. गंगोत्री येथे विश्वनाथ, केदारनाथ, भैरव आणि अन्नपूर्णा मंदिरे, 6 धर्मशाळा बांधली. 11. गया येथे विष्णुपद मंदिर, श्री लक्ष्मीनारायण मंदिर व स्वतःची मूर्तीसुद्धा बांधली. 12. चिंचवड येथे गरिबांना दान मिळण्याची व्यवस्था केली. 13. चिखलदरा येथे नर्मदा परिक्रमा करणाऱ्यांसाठी अन्नछत्र उभे केले. 14. चित्रकूट येथे रामाचे मंदिर बांधले. 15. चौंडी येथे या माहेरगावी नदीवर घाट व महादेवांचे मंदिर बांधले. त्याला अहिल्येश्वर म्हणतात.
16. जगन्नाथपुरी येथे मुख्य मंदिराच्या पूजेची व्यवस्था केली. 17. जावगाव येथे रामदास स्वामींच्या मठाला मदत केली. 18. जामघाट येथे सुंदर मार्गद्वार उभे केले. 19. जेजुरी येथे मल्हार गौतमेश्वर मंदिर व त्याजवळ तलाव बांधला. 20. तराणा येथे तिळभांडेश्वर शंकराचे देऊळ बांधले. 21. त्र्यंबकेश्वर येथे मोठे तळे बांधले. 22. देवप्रयाग येथे हिमालयात गंगोत्री मार्गावर अलकनंदा व गंगेच्या संगमावर सदावर्त बांधले. 23. द्वारका येथे पूजा अर्चा व्यवस्था केली. 24. दारुकावण येथे नागेश्वराच्या मंदिराच्या पूजेची व्यवस्था केली. 25. नाथद्वारा येथे धर्मशाळा, विहीर, वार्षिक दान व्यवस्था केली. 26. नाशिक येथे श्रीराम मंदिर, धर्मशाळा, विहिरी बांधल्या. 27. निफाड येथे दिंडोरी गावाजवळ कुंड बांधले. 28. निळकंठ महादेव येथे शिवालय मंदिर बांधले. 29. नैमिषारण्य येथे धर्मशाळा व महादेवासाठी एक मढवणारा म्हणजे सजवणारा तयार केला. 30. परळी वैजनाथ येथे मंदिरे जीर्णोद्धार केला. 31. पशुपतेश्वर म्हणजे नेपाळमध्ये पूजा व्यवस्था केली. 32. पंढरपूर येथे श्रीराम मंदिर व अनेक प्रकारची दानधर्म व्यवस्था केली. 33. पुष्कर येथे मंदिर व धर्मशाळा बांधली. 34. पैठण येथे कायमस्वरूपी अन्नछत्र उभे केले. 35. पुणतांबे येथे घाट बांधला. 36. प्रयाग येथे एक मोठा घाट बांधला. 37. बद्रीनारायण येथे श्रीहरीचे मंदिर व धर्मशाळा व अनेक कुंडे बांधली. 38. बिठूर येथे ब्रह्मघाट तयार केला. 39. बीड येथे एका जुन्या घाटाचा जीर्णोद्धार केला. 40. भरतपूर तेहरी येथे धर्मशाळा बांधल्या. 41. भीमाशंकर येथे पूजेसाठी अनुदान देऊन व्यवस्था केली. 42. भुसावळ येथे वासुदेव मंदिरे बांधली. 43. मंडलेश्वर येथे एक घाट आणि शंकराचे मंदिर बांधले. 44. मथुरा येथे एक धर्मशाळा बांधली. 45. रामेश्वर येथे एक धर्मशाळा, अन्नछत्र, पूजा व्यवस्था केली. 46. रावेरमध्ये एक कुंड बांधले. 47. वृंदावन येथे 7 पायऱ्यांची लाल दगडांची विहीर बांधली. 57 पायऱ्यांची लाल दगडांची विहीर बांधली. 48. वेरूळ येथे गौतमाबाईंनी बांधलेल्या घृष्णेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार केला. 49. श्रीशैल येथे मल्लिकार्जुन नावाचे शंकराचे मंदिर बांधले. 50. संगमनेर येथे राम मंदिर बांधले. 51. सबलग्राम येथे लक्ष्मीनारायण मंदिर बांधले. 52. सातारा येथे महादेव मंदिराजवळ विहीर बांधली. 53. सप्तशृंगी गड येथे धर्मशाळा बांधल्या. 54. सुलतानपूर येथे मंदिर बांधले. 55. सुफलेश्वर येथे महादेवाचे प्रशस्त मंदिर. प्रत्येक प्रवाशाला एक कांबळे आणि लोटा देण्याची प्रथा त्यांनी सुरू केली. एक कायमस्वरूपी अन्नछत्र त्यांनी चालू केले. 56. सोमनाथ येथे गजनीच्या महमदाने तोडफोड केलेले हे मंदिर अहिल्याबाईंनी पुन्हा उत्तम प्रकारे बांधले आणि त्यात मूर्तीची स्थापना केली. 57. हरिद्वार येथे कुशावर्त आणि हरी की पेढी इथे विशाल घाट आणि मोठ्या धर्मशाळा बांधल्या. 58. हंडिया येथे सिद्धनाथाचे 60 ते 70 फूट उंच मंदिर, नर्मदा तीरावर मोठा घाट बांधला. 59. ऋषिकेश येथे गणपती मंदिर आणि अनेक इतर मंदिरे बांधली. अशा प्रकारे अजून भरपूर काही कामे पुण्यश्लोक अहिल्याबाईंनी त्या काळात केलीत. त्यांना खरोखरच माझा मानाचा मुजरा.